राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना केवायसी असल्याशिवाय अकाउंटवर पैसे येत नसल्याने महिलांना केवायसी करण्यासाठी मोठी गर्दी होत असून महिलांचे हाल होत आहेत. तालुक्याच्या ठिकाणी बँकांमध्ये मोठ्या रांगा दिसून येत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात येण्यास सुरुवात झाली असली तरी या योजनेसाठी महिलांनी दिलेले बँक अकाउंट केवायसी आवश्यक असल्याने शहादा शहरातील बँकांमध्ये महिलांची मोठी गर्दी दिसून येते. पहाटेपासूनच बँकांमध्ये केवायसी करण्यासाठी महिलांच्या रांगा लागत आहेत. शहादा शहरातील बँकांच्या बाहेर जवळपास 1 किलोमीटरपर्यंत लाभार्थ्यांची लाईन पाहण्यास मिळाली. नंदुरबार जिल्हा हा दुर्गम भागातून ग्रामीण भागात बँकांची संख्या कमी असल्याने तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या बँकांमध्ये महिला लाभार्थ्यांची मोठी गर्दी दिसून येत आहे.
नमस्कार मुख्यमंत्री साहेब, लाडकी बहीण योजना आपण चालू केली लाडक्या बहिणींसाठी, पण लाडक्या बहिणींची खूप काही गैरसोय इथं होते. इथं बघा तुम्ही, खूप काही महिला सकाळपासून 5 वाजेपासून इथं महिला रांगेत उभा आहे, पण त्यांना अजून फॉर्म चालू झाले नाही. आता 9:30, 9:45 वाजता आलेले, वाजण्यात आलेले. जर प्रत्येक खेड्यात केवायसीचा फॉर्म जर आपल्या आपल्या प्रत्येक खेड्यात जर दिली तर महिलांना गैरसोय होणार नाही. आता प्रत्येक घरात महिला आहे, त्यांच्यासोबत घरातले म्हातारे कोतारे आहेत, परत लहान लहान मुलं आहेत, सगळ्यांची सगळं व्यवस्था करून बायकांना बाहेर निघावं लागतं. जर 5 वाजेपासून जर महिला, प्रत्येक महिला इथं जर रांगेत उभे राहिली केवायसी फॉर्मसाठी तर घरी केव्हा जाणार? परत इथं केवायसी फॉर्म घेऊन परत पावती घेणे, फॉर्म भरणे, त्यांना गैरसोय होते. परत पैसे पण घेतले जात आहे फॉर्म भरायचे. बाकीच्या बाया निरक्षर आहे, बाकीच्या सुशिक्षित आहे, सुशिक्षित लोक सगळे फॉर्म भरून घेते, पण जे निरक्षर बाया आहे त्या पैसे देऊन फॉर्म भरून घेते, परत त्यांची इथं गैरसोय होते. म्हणून मुख्यमंत्री साहेब, माझी एकच एक विनंती आहे तुम्हाला की प्रत्येक जो केवायसीचा फॉर्म आहे तो प्रत्येक खेड्यात देण्यात यावा, महिलांना ही सुविधा होणार नाही. आणि प्रत्येक इथं फॉर्म घेऊन परत त्यांना रांगेत लावून पैशांसाठी रांगेत उभं राहावं लागत आहे. तर माझी एक अशी विनंती आहे, जर लाडकी बहीण आहे तर लाडकी बहीणची तुम्ही थोडंसं त्यांना समजून घ्यावं आणि ही जर गैरसोय होते यांची, त्यांची सोय व्हावी. परत त्यांना इथं आता 2-2, 3-3 वाजेसे, जर 5 वाजेपासून, पहाटेचे 5 तर 2-2, 3-3 वाजेपासून उभे राहतात, त्यांना खाण्याची पिण्याची लहान मुलांची तर खूप गैरसोय होते. आणि केवायसी ही पहिले नव्हती, आताच का केवायसी होते? परत ही शाखा एसबीआय बँक ही आपली खूप मोठी शाखा आहे, तर खेड्यावरून 100-150 खेडे जुळलेले आहेत तिथं. तर तिथं प्रत्येक खेड्यात जर केवायसी फॉर्म दिला तर या बायकांना इथं एवढं गर्दी पण होणार नाही, गैरसोय पण होणार नाही. म्हणून आपण दक्षता घ्यावी आणि केवायसी खेड्यावरच करण्यात यावी. फक्त इथं पैशांसाठी इथं बँकमध्ये त्यांना यावं लागेल, एवढी तुम्ही दक्षता घ्यावी, ही माझी विनंती.
हा, नमस्कार दादा, आम्ही 3 दिवसापासून लाईन लावतोय केवायसी साठी, पण इथं जे फक्त 100 हे वाटतात हा फॉर्म आणि त्याच्यानंतर फॉर्म वाटत नाही आणि 4 वाजले का बंद करून आतमध्ये घेतात. आतमध्ये घेतल्यानंतर बी काम पूर्ण होत नाही आणि लगेच परत करून देतात ते लोक. तर 5 वाजेपर्यंत बंद झाल्यावरती मग ह्या लोकांनी म्हणजे 3 दिवसामध्ये फिरून फिरून आम्ही किव होऊन गेलेलो आहे. तर याच्या म्हणजे दोन किंवा तीन इथे म्हणजे माणसं ठेवा काम करासाठी. हा गरीब लोक काम धंदा सोडून इथं लाईनात उभे राहतात आणि काम काही होत नाही. तरी ही आमची तक्रार आहे आणि तरी ही आमची तक्रार घेऊन तुम्ही याचे निवारण करावं, ही आमची हात जोडून विनंती आहे.
सकाळच्या 6 वाजेपासून लोक येत ना. हे बाया ना 6 वाजेपासून काम धंदा सोडून इथं लाईनीत उभे आहेत. मुलं बाळं सोडून रोज हे लोक बँकेवर फक्त 100 फॉर्म देऊन राहिले रोजचे आणि इथं हजारोच्या संख्येने लोक बाहेर उभे आहेत. यांनी काय ते सोय करा पाहिजे ना. यांचे जे बाकीचे आहे, त्यांच्याकडे वाटायला सांगा पाहिजे किंवा बाहेर स्टॉल पाहिजे यांनी. हे 5 वाजेपासून बंद करून देतात मग. आणि ग्रामीण भागात बाया येतात बिचारा लहान लहान बाळा घेऊन, त्यांना त्यांची सोय करायला पाहिजे. इथं पाणी सुद्धा नाही या बँकेमध्ये प्यायला. काय करायचं मग? काय अडचण आहे त्यांना? सेवा करा पाहिजे यांनी. कमी कमी खेळावं गावात जाऊन शनिवार किंवा रविवार ठरवा पाहिजे त्यांनी. आम्ही शनिवार किंवा रविवार येऊ बुवा, तिथंच थांबा तुम्ही गावात. आणि हे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आले पैसे ते बायांकडे, आता ते केवायसी नाही, 2 वर्षापासून खातच बंद पडलेले आहे त्यांचे.
दिवस का केले नाही तुम्ही केवायसी?
काय गरजच पडलेली नाही हो बँकेत ते गरीब आता काम नाही बाया, त्यांच्याकडे पैसे नाही, बँकेत कुठे ठेवायला ते?
काय गरज पडली आज? आता पैसे कुठून येत आहेत?
आता आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली म्हणून त्या बायांचा लाभ झाला, म्हणजे येतात बिचारा घ्यायला.
लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांनी सोय करून द्यावं त्या गावाला असं.
मग.
सरकारने केवायसीसाठी वेगळी यंत्रणा उभी करून लाडक्या बहिणीचे होणारे हाल थांबवावेत अशी मागणी ग्रामीण भागातील महिलांनी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.